बेधडक बोलायला शिका, कोणतंही स्टेज गाजवायला शिका. पहिला व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल ना, पहिल्यांदा तो व्हिडिओ बघा आणि मग हा व्हिडिओ बघा. आपला नुकताच एक व्हिडिओ आलेला आहे की कोणतंही स्टेज गाजवण्यासाठी सज्ज व्हा, Sunny Chabukswar या युट्यूब चॅनलवरती. आणि मी स्टेज डेअरिंगच्या व्हिडिओची पूर्ण सिरीजच घेऊन येतोय. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करायला विसरू नका की स्टेजवरती बोलताना पब्लिक स्पीकिंगमध्ये किंवा कम्युनिकेशन स्किलमध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येत आहेत. मेसेज करून तर तुम्ही मला भरपूर सांगताय, आता कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या लोकांपर्यंत जे प्रेझेंटेबल नाहीयेत किंवा ज्यांना भीती वाटते किंवा ज्यांची इच्छा आहे की मला स्टेज गाजवायचंय पण होत नाही. माझं नाव Sunny Chabukswar. गेली बारा वर्ष झालं मी वेगवेगळ्या स्टेजवरती सेमिनार देतोय, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जाऊन वर्कशॉप घेतोय आणि आता घेऊन येतोय आपला एक मोठा show comeback two point zero. हे पण पाहायचं असेल तर सबस्क्राईब करणं इम्पॉर्टंट आहे. सगळं फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे. त्याचं महत्व तुम्हाला कळेल की मी काय काय घेऊन येतोय. आजच्या व्हिडिओचं पहिलंच वाक्य मी बोललो होतो आणि त्याचं टायटल पण आहे बेधडक बोलायला शिका, म्हणजे न घाबरता बोलायला शिका. तुम्ही म्हणसाल सर बोलायला सोपं आहे, तुम्ही डायलॉग मारला ऐकायला पण छान वाटतंय, म्हणजे आम्ही स्टेजवरती जातो ना छाती धडधड करते. एक जणांनी मला जस्ट कमेंट केली, दादा घशाला कोरड पडते, काय करायचं? तर घशाला कोरड का पडते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहे. भीती का वाटते ते पण एक्सप्लेन केलं होतं, पण परत सांगतो. आपला बीपी हाय होतो, बीपी हाय झाला की सगळं अंग घाबरतं, थरथर होते, माइंडवरचं कंट्रोल निघून जातं आणि बॉडीवरचं कंट्रोल निघून जातं. मग ह्याच्यावरती पर्याय काय आणि बेधडक कसं बोलायचं? बेधडक जर बोलायचं असेल सगळ्यात महत्वाचं आहे आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे की मी हे करू शकतोच आणि मला हे करायचंच आहे. माझ्या आयुष्यातलं जर हे शेवटचं भाषण असतं, जर शेवटचा चान्स असता तर मी काय केलं असतं? लढलो असतो, भिडलो असतो आणि जिंकूनच दाखवलं असतं. कारण मी आज जेव्हा स्टेजवर जातो ना, मी म्हणतो चला स्टेज फाडूनच यायचं. आज फीडबॅक असे घेऊन यायचे की म्हणले पाहिजे नादच करायचा नाही. समजते? मी आता डायलॉग फेमस आहे ना, नाद करते काय, सेम तसंच झालं पाहिजे. स्टेजवरती गेल्यानंतर स्टेज फाडूनच बाहेर निघायचं, धिंगाणा करूनच बाहेर जायचं. पब्लिकने विचारच केला पाहिजे, पब्लिकने सर्चच केलं पाहिजे ह्या कोण आला होता आणि काय करून गेला. मग स्टेज पाच मिनिटासाठी मिळू दे, दहा मिनिटासाठी मिळू दे किंवा एक तासासाठी मिळू दे, बेधडक बोलायचं, धिंगाणा करायचा, मस्ती करायची, हसवायचं, खेळवायचं, सिरियस करायचं, पब्लिकला रडवायचं, सगळं करून बेधडकपणे भाषण करून बाहेर निघायचं. ऐकायला भारी वाटतंय ना, पण ह्याची सुरुवात कशी करायची? तर सुरुवात करताना जर तुम्ही कधी स्टेजवरती उतरला नसाल तर सुरुवात करा. मी माझ्या सेमिनारमध्ये बऱ्याच वेळा वाक्य विचारत असतो किंवा एक वाक्य सांगत असतो, जन्माला आलाच आहात तर इतिहास घडवून जा. आणि इतिहास तेच लोक घडवतात जे बेधडक असतात, जे विचार मांडतात, जे प्रेझेंटेबल असतात आणि समोर येतात.
मी बघा सेशनमध्ये बऱ्याच वेळा विचारतो की अरे मला एक नाव सांग, तर तो नाव सांगतो. मी नंतर म्हणतो की वडिलांचं नाव सांग, तो वडिलांचं पण नाव सांगतो. त्यानंतर म्हणतो आजोबाचं नाव सांग, तो आजोबाचं पण नाव सांगतो. त्यानंतर म्हणतो पंजोबाचं नाव सांग, मग थोडेसे कमी होतात, फिफ्टी पर्सेंट लोकच पंजोबाचं नाव सांगतात. त्यानंतर म्हणतो पंजोबाच्या वडिलांचं नाव सांग, अजून रेशो कमी होतो, दहा टक्केच होतात. मग मी म्हणतो की पंजोबाच्या वडिलांच्या वडिलांचं वडिलांचं नाव सांग, सगळे हात खाली होऊन जातात. म्हणजे आपले जे पूर्वज आहे त्यांची नावं आपल्या लक्षात राहत नाहीत. का? तर त्यांचा कुठलाही इतिहास नसतो. तुम्हाला पण वाटत असेल की आपल्या पुढच्या पिढीने आपल्या लक्षात ठेवावं किंवा विसरून जावं. जर तुम्हाला वाटत असेल विसरून जावं तर काहीच करू नका. नका स्टेज गाजवू नका, बोलायला शिकू ना, काहीच करू नका, ना प्रेझेंटेबल व्हावं. जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या येणाऱ्या पिढीने मला लक्षात ठेवलं पाहिजे, माझा काहीतरी इतिहास घडला पाहिजे, मी काहीतरी करून गेलं पाहिजे, मी स्टेज गाजवून गेलं पाहिजे. मी जेव्हा त्यांना विचारतो ना, अरे छत्रपती शिवाजी महाराज माहित आहेत का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत का, लगेच हात वरती होतो. असं माहिती आहे, पूर्ण नाव माहिती आहे, इतिहास माहिती आहे. का? इतिहास घडला, बेधडकपणे लढले, इतिहास घडला आणि आज चारशे पाचशे वर्षानंतर पण तो इतिहास आपण पाहतोय, ऐकतोय आणि आजवरही अंगावरती काटे येत आहेत. का? ऍक्शन घेतली, ऍक्शन घेतली आणि लढले. आपल्याला पण लढायचंय, ऍक्शन घ्यायची, फक्त विचार करत नाही बसायचं. ज्यावेळेस आपण खाली बसलेलो असतो ना आणि समोरचा व्यक्ती बोलत असतो, त्या ज्यावेळेस त्याच्या जोकला लोक हसतात, त्याच्या कवितेला लोक वावा करतात, शायरीला वावा करतात, त्याच्या पंचेसवरती टाळ्या वाजतात, त्यावेळेस आपल्याला वाटतं नाही आपण पण स्टेजवरती पाहिजे होतं, आपण पण बोलायला पाहिजे होतं, आपण पण असं बोलू शकतो, आपल्याकडे पण जोक आहेत, आपल्याकडे पण कविता आहे, शायरी तर मी एक नंबर मारू शकतो. माझी स्टेजवरती जाऊन उभं राहायची हिंमत होत नाही, घशाला कोरड पडते, हातपाय थरथर कापते. का? ऍक्शन कधीच घेतली नाही. लोकांचा विचार करत बसलो, लोक माझ्यावरती हसतील, लोक मला टोमणे मारतील. पहिली गोष्ट सांगू, ज्यावेळेस तुम्ही स्टेजवरती उभं राहताना पब्लिकला कधीही वाटत नाही की तुमचा पोपट व्हावा. हसणं नॅचरल आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, ज्याच्यावरती हसलं जातं ना तीच लोक इतिहास घडवतात. हसणं नॅचरल आहे, हसू द्या ना, हो द्या पोपट, पण लढून दाखवा, करून दाखवा. होतं काय, ज्यावेळेस पब्लिक समोर बसलेलं असतं ना ते हसण्यासाठीच बसलेलं असतं. मग आपल्यावरती हसवायचं का आपल्या बोलण्याला हसली पाहिजेत? वाक्य समजून घ्या. आपल्यावरती लोक हसले पाहिजेत का आपल्या बोलण्याला, आपल्या जोकला लोक हसले पाहिजेत, हे आपल्या हातामध्ये असतं. त्यासाठी काय घ्यायचा चान्स घ्यायचा. ते माणसाचं डायरेक्ट स्टेजवरती उतरायला भीती वाटते, डायरेक्ट कसं काय जायचं, पोपट होईल. ठीक आहे, चला थोडंसं पाठीमागूया. आत्मविश्वास आलेला आहे, नॉलेज आलेलं आहे, जरा वेळ आरशासमोर प्रॅक्टिस करा. बघा आरशामध्ये माझी बॉडी लँग्वेज कशी आहे, मी I to eye contact स्वतःशी तरी करू शकतोय का, समजते मी काय म्हणतोय, माईक व्यवस्थित पकडू शकतो का. तिथं झाल्यानंतर मित्रांच्यात बोला, अरे एक स्पीच करायचं मला, एक भाषण करायचं, तुम्हाला कसं वाटतंय बघा. मित्रांच्यात आपण सुरुवातीला कम्फर्टेबल असतो, भले त्यांनी अनकम्फर्टेबल करू दे, हसू दे, पण मित्रांमध्ये होतं ना पोपट, चार लोकांमध्ये होतं. बोला, बोलल्यानंतर त्यांना ऐकल, ते चांगले फीडबॅक देतील, वाईट फीडबॅक देतील, डझंट मॅटर, समजते? पण प्रॅक्टिस होऊन जाते, एक दोन वेळा तिथे प्रॅक्टिस होऊन जाते. मग स्टेजवरती उतरायचं. स्टेजवरती उतरताना बॉडी लँग्वेज अशी पाहिजे, आपली एंट्री अशी पाहिजे, बेधडक. नाव काय दिलं याच्या सेशनला? बेधडक बोला. एंट्री जबरदस्त पाहिजे, आवाजामध्ये भारदस्तपणा पाहिजे. समोरच्याला गुड मॉर्निंग म्हटलं, शुभप्रभात म्हटलं की समोरून ऑटोमॅटिक रिप्लाय आले पाहिजे, एवढा आवाजामध्ये दम पाहिजे. आणि ते फेशियल एक्सप्रेशन वरून दिसत असतं. छोटीशी स्माइल चेहऱ्यावरती ठेवा, फेशियल एक्सप्रेशन घेऊन चेहऱ्यावरती ठेवा. प्रॅक्टिस भरपूर करायची. बॉडी लँग्वेज आपली स्ट्रॉंग असली पाहिजे, एका जागेवरती रवून नाही थांबायचं. आवाजाचा चढ उतार आपल्याला करता आला पाहिजे. पंचेस भरपूर गोळा करा, जेवढे आपल्याकडे पंचेस असतील तेवढं भाषण तगडं होतं. होतं काय, एक तासाचं असू दे, दोन तासाचं भाषण असू दे, पब्लिकला तुम्ही गुंतवून कसं ठेवताय हे मॅटर करत असतं. पब्लिक आपल्याला कसं अट्रॅक्ट होतंय हे मॅटर करत असतं. आणि याच्यावरूनच आपलं भाषण बेधडक बनत असतं आणि भाषण गाजत असतं. हे भाषण तुम्ही पण गाजवू शकता. काही छोटे छोटे पॉईंट अजून मी तुम्हाला समजून सांगतो आणि मग आपण पुढे जाऊया. बेधडक बोलण्यासाठी पहिलं तर रिलॅक्स राहा, माइंड रिलॅक्स ठेवा, बॉडी रिलॅक्स ठेवा. स्टेजवरती गेल्यानंतर होते ना सगळं गरम, काही प्रॉब्लेम नाहीये. आउट कॉन्टॅक्ट पब्लिक बरोबर चांगलं ठेवा, सगळ्यांकडे पहा, सगळ्यांना इंटरॅक्ट करण्याचा प्रयत्न करा, प्रश्न उत्तर विचारा, काय भानगड, त्यांच्याकडून प्रश्न विचारून घ्या, तुम्ही पब्लिकला प्रश्न विचारा, टाळ्या कशा वाजतील याचा विचार करा. तुमच्या ज्या बेस्ट मोटिवेशनल कोट्स असतील जे तुम्हाला मोटिवेट करतात ते त्यांना एक्सप्लेन करा. तुम्हाला एखादी स्टोरी आवडलेली असती, स्टोरी सांगा की मला एक त्या काळी एक स्टोरी आवडली होती किंवा मी एक वाचत होतो पुस्तक, त्याच्यामध्ये एक स्टोरी होती, तुम्हाला पण शंभर टक्के आवडेल. आवडल्यानंतर नक्की टाळ्या वाजवा आणि जर आवडली तर सांगायची पण गरज नाही, पब्लिक ऑटोमॅटिकली टाळ्या वाजवतं. मला एक शायरी आठवली, मी एक शायरी सांगतो बघा, ती तुम्हाला मोटिवेशन देऊन जाईल. एक विचार मला या व्यक्तीचा खूप आवडला होता, तो विचार मी तुम्हाला सांगतो बघा, तो विचार पण तुम्हाला हेल्प करेल. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी असा व्यक्ती असतो की ज्याचं पाहिल्यानंतर किंवा ज्याचं स्पीच पाहिल्यानंतर, ज्याचं पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला मोटिवेशन मिळतं. बस त्याच गोष्टी काय करायच्या असतात, स्टेजवरची मांडायच्या असतात. अवतीभोवतीचं नॉलेज तुम्ही गोळा करू शकता. व्हॉट्सअपवरती एखादा डायलॉग आवडला, बोला, त्याचं क्रेडिट त्याला देऊन टाका, आपल्याला कॉपी नाही करायचं. आणि लक्षात, मी मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम असे असे म्हणत होते, क्रेडिट देऊन टाका, काही प्रॉब्लेम नाही. तर याच सगळ्या गोष्टींना मिक्सचर असलं पाहिजे, मसाला असला पाहिजे भाषणामध्ये. फक्त सिरियस मध्ये सिरियस भाषण नाही झालं पाहिजे, लोक बोर होतील, किंवा फक्त हसणं म्हणजे हसणंच नाही झालं पाहिजे, लोकांना कॉमेडी शो वाटेल. फक्त असं ॲरोगंट नाही झालं पाहिजे, तरी पण लोक तुम्हाला बोर होणार आहे, रिॲक्शन चुकीचे येणार आहेत. समजतंय? आपलं मेन महत्वाचं काय, पब्लिक बोर नाही झालं पाहिजे, पब्लिकने चांगले रिॲक्शन दिले पाहिजे, पब्लिकने हसलं पण पाहिजे, पब्लिकने सिरियस पण झालं पाहिजे. वेळ आली तर अशी स्टोरी सांगा, पब्लिक रडलं पण पाहिजे, पब्लिक त्यातून काहीतरी शिकून गेलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्टेज सोडताल, पब्लिकच्या टाळ्या थांबल्या नाहीत पाहिजेत. या पद्धतीने स्टेज सोडायचं, बेधडक बोलून स्टेज सोडायचं. पण ते सोडण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय केलं पाहिजे, सुरुवात केली पाहिजे, ऍक्शन घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं शेवट सांगतो, लाज सोडली पाहिजे. तर म्हणताल हे काय वाक्य, लाज का सोडली पाहिजे? तर बोलायला लाजू नका, स्टेजवरती जायला लाजू नका, चार चौघांमध्ये पण स्टेजच्या बाबतीमध्ये बोलायला लाजू नका, आरशासमोर बोलायला स्वतः तरी लाजू नका आणि सुरुवात करायला पण लाजू नका. हे स्टेज तुमचं आहे, हे जग तुमचं आहे, कोणतंही स्टेज तुम्ही सहज गाजवू शकता. अशाच व्हिडिओची जर सिरीज बघायची असेल ना, आता सबस्क्राईब करून घ्या. हे फक्त ट्रेलर आहेत, अजून खूप काय धमाका येणार आहे, कारण आपण घेऊन येतोय comeback two point zero stronger than ever. बघण्यासाठी सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Be perfect, let's begin.